विधानसभेच्या निवडणुका समोर येऊन त्या ठिकाणी सामोरं जाण्याकरता खऱ्या अर्थानं आजच्या मिटिंगचं आयोजन आम्ही पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसने या ठिकाणी घेतलेलं आहे किंवा महायुतीच्या मध्ये आम्ही सगळे मंदिर असताना दोन मतदारसंघ तर आमच्याकडे आहेच एक त्यामध्ये हडपसर आणि वडगाव शेरी आणि एक चांगल्या पद्धतीनं यश आपल्याला संपूर्ण पुणे शहरामध्ये कसं मिळेल या दृष्टिकोनातून आजच्या मिटिंगचं आयोजन केलेलं आहे आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचा आमचा जो पहिल्यापासून दादांचा जो संकल्प आहे तो आम्ही पूर्ण करणार आणि या आम्ही महाराष्ट्राला एक चांगला विचार देण्याचा प्रयत्न आमच्या मंडळींनी या ठिकाणी सातत्याने केलेला आहे पहिल्या यशवंतराव चव्हाणांच्या पाऊल वाटेवरती चालण्याचा प्रयत्न आपण मंडळी करत असताना एक चांगलं काम आपण समाजामध्ये उभं करावं आणि आपण सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न सातत्याने जीवनक्रमामध्ये करत असतो आणि हेच काम आपण आपल्या या विधानसभेच्या माध्यमातून या महाराष्ट्र शासनाने ज्या काही योजना सर्वसामान्य नागरिकांकरता राबवलेल्या आहेत मग लाडकी बहिणीची योजना मुख्यमंत्रीच्या नावाने जी आहेत तिचा लाभ अनेक महिलांना मिळालेला आहे विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये असतील युवकांच्या संदर्भामध्ये असतील हे विविध योजनांच्या माध्यमातून हे उपक्रम आपण ज्यावेळी राबवतो त्यावेळी समाजाला बरोबर घेऊन जाण्याचा संकल्प राज्य शासनाने या ठिकाणी केलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातनं आदरणीय अजितदादा असतील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील आदरणीय मुख्यमंत्री जे शिंदे शिंदेसाहेब असतील या सगळ्यांनी मिळून हे विषय सगळे केलेले आहेत आता मराठा आरक्षणाचा स संदर्भात देखील लवकरात लवकर निर्णय होईल असं मला वाटतं आणि प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम ही मंडळी करत आहेत त्यामुळे लोकसभेला जे काही रिझल्ट तुम्हाला दिसत आहेत कशा पद्धतीचे रिझल्ट नाही तर चांगल्या पद्धतीनं रिझल्ट या पुणे शहरामध्ये तुम्हाला महाराष्ट्रामध्ये दिसतील आणि कोण कुठं जाते याच्यापेक्षा जा राहतील ते मावळे आणि उडून जातील ते डोमकावळे ज्या जागा जा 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 आता राष्ट्रवादीकडे आहेत त्या तर शंभर टक्के मिळणारच आणखीन काही जागेच्या संदर्भामध्ये जी बोलणी वरती वर्ष स्तरावर जे चाललेली आहे त्याच्या माध्यमातून निश्चितपणाने असं मला वाटतं की योग्य रीतीने जागांचं वाटप होईल कुठल्या अडचणी त्याच्यामध्ये येतील नाही किंवा कुठले वादंग त्याच्यामध्ये होणार नाही बहिणीचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग निश्चितपणे त्या ठिकाणी होईल कारण की पंधराशे रुपये कमी रक्कम नाही एखाद्या गरीबाला जर ती मदत जर झाली तर तिच्या जीवनक्रमामध्ये त्याचा तो, जीवन तो हातभार जो या भावाने दिलेला आहे तो निश्चितपणे त्यांना उपयोगी पडल्याशिवाय राहणार नाही आणि मला असं वाटते की लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणामध्ये या निवडणुकीच्या निमित्ताने थे थे या भावांच्या पाठीशी उभे राहतील सीट्स आहेत तिथे आम्हाला ते मिळतीलच परंतु एक्स्ट्रा काय मागण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमचे सीट निवडून देऊ शकतात अशा ठिकाणी दादा मागतील नवीन पक्ष बघा जरी कोण नगरसेवक कोण कुठल्याही गेले असतील तरी कार्यकर्ते हे जागेवरतीच आहेत कार्यकर्ते कुठेही हल्लेले नाहीत आणि कार्यकर्ते जे गेले आहेत ते कार्यकर्त्यांची काही प्रवेश